दिनांक सोळा तारखेला जय वळवी याची भर बाजारामध्ये लोकांच्या समोर भर चौकामध्ये पोलीस खात्याचा माणूस तिथे उभा होता, त्याच्या समोर सपासप टरबूज सारखं सपासप वार करून आमच्या आदिवासी युवकाचा जीव घेतलेला आहे. आयुष्यामध्ये आम्ही नंदुरबारमध्ये आमच्या आदिवासी बांधवाची अशी हत्या आम्ही कधी पाहिलेली नाही आहे. हा आमच्या एक सर्व समाजाचा आक्रोश आहे आणि एक मोठं दुःख पण आहे. माननीय श्रवण दत्त साहेब, तुम्ही नवीन नवीन हजर झाला त्यावेळेस तुमच्याशी आम्ही जवळजवळ पाऊण तास चर्चा केली होती आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहेत त्याची माहिती आम्ही स्वतः तुम्हाला दिली होती आणि त्या पद्धतीने तुम्ही या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं होतं. आम्ही तुमचं आतापर्यंत कौतुक करत होतो, परंतु जसं की जयच्या काल परवा हत्या झाली, त्याच्या आधी मोहित राजपूतची हत्या झाली, एका महिन्यानंतर दुसरी हत्या होते. एस पी साहेब, तुमच्या या पोलीस डिपार्टमेंटवर पूर्ण जनतेचा आक्षेप आहे, आरोप आहे. म्हणून इथून पुढे जर गावामध्ये कोणाच्या केसाला जरी धक्का झाला तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू आणि या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे जे अवैध धंदे सुरू आहे ते तात्काळ आजच्या चोवीस तासात तुम्ही जर बंद केले तर आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. आम्ही परवा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटू तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला तसं काम केल्याचे आम्हाला दाखवलं पाहिजे. आणि ज्या आमच्या युवकाची हत्या झाली त्यांना तात्काळ सर्वचे सर्व आरोपींना आज संध्याकाळपर्यंत अटक करा तुम्ही, नाहीतर येत्या दोन तीन दिवसा दिवसामध्ये आम्ही तुम्ही हटाव म्हणून आम्हाला नाईलाजाने आम्हाला मोर्चे काढावे लागतील. एस पी साहेब, म्हणून आम्ही तुम्हाला कडकडीची विनंती करीत आहोत की चोवीस तासामध्ये या सर्व आरोपींना अटक करा आणि कठोर म्हणजे कठोर त्यांच्यावर कलम लावा आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुटणार नाही आणि या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये असा प्रकार घडणार आहे याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, असा आमच्या तुमच्यावर डायरेक्ट आरोप आहेत. आणि जे जे आरोपी फरार होतात ते तुमच्या खात्याला सापडत नाही साहेब. शोकांतिका आहे, जो मंडल अधिकारी पठाण फरार आहे तो तुम्हाला सापडत नाही. मोहितच्या राजपूतच्या आरोपी जो दीपक दिघे आरोपी आहे तो गणपत्या बसवतात, तो गणपती कार्यक्रमामध्ये हजर झाला, तो खुलेआम फिरत आहे, तो तुम्हाला सापडत नाही. यदा कदाचित जयच्या हत्यारांना तुम्ही लवकर पकडू शकला नाही तर तुमच्या कार्यक्षेत्रात, तुमच्या कार्यशैलीवर आमच्या निश्चित आरोप राहणार आहेत. एस पी साहेब, तुम्हाला आम्ही आवाहन करत आहोत सर्व सामाजिक समाज बांधव, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून, म्हणून आम्हाला न्याय पाहिजे साहेब. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे,
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जय निषेध, जय निषेध.
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.